नमस्कार. तर आजच्या या शॉर्ट व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही कॉलमला कशा प्रकारे हाईड करू शकता. आपल्याकडे एक्सेलमध्ये कॉलमला हाईड करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, त्यापैकी दोन पद्धती आपण इथे पाहूयात. तर सर्वात पहिली पद्धत म्हणजे काय, तर जे columns तुम्हाला हाईड करायचे सर्वात प्रथम त्या कॉलम्सला तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपण त्या कॉलमला सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला राईट क्लिक करायची माऊसवरती. माऊसवरती राईट क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथे खाली बघू शकता, खालून 2 नंबरचा ऑप्शन आहे हाईड म्हणून, या ऑप्शनवरती क्लिक करा. या जसं का तुम्ही ऑप्शनवरती क्लिक करा तुम्हाला पाहिजे ते डाटा हाईड होईल, जो की तुम्हाला दुसऱ्याला दाखवायचा नाहीये, असा डाटा हाईड होऊन जाईल. इथे बघू शकता तुम्ही. ही झाली पहिली पद्धत कॉलमला हाईड करण्याची. तर आता आपण दुसरी पद्धत बघूया. दुसरी पद्धत काय, तर सर्वप्रथम आपल्याला जे कॉलम हाईड करायचे त्यासाठी ते दोन्ही कॉलम आपल्याला, म्हणजे इथं दोन कॉलम आहेत तर दोन्ही कॉलम मी सिलेक्ट केलेले आहेत, ते कॉलम तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर ती आपण होम टॅबवरती जायचं. होम टॅबवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला सेल या ग्रुपमध्ये जायचं आहे. सेल या ग्रुपमध्ये फॉर्मॅट ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. फॉर्मॅट ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर हाईड आणि अनहाईड या ऑप्शनमध्ये तुम्हाला hide columns हा 2 नंबरला ऑप्शन दिसेल, याला क्लिक करायचं आहे. याला जसं का तुम्ही क्लिक करता तसं की आपण बघू शकता इथं ते दोन्ही पण columns आपले हाईड झालेले आहेत. या प्रकारे तुम्ही कुठल्याही कॉलम्सला हाईड करू शकता सिलेक्ट करून. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.